नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट एक्झाम म्हणजे MH SET exam paper 2 मराठीमधील प्रश्न. चला आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, मानवी भाषा ही उपजत नसली तरी भाषिक क्षमता मात्र उपजत असते. पर्याय आहेत संपूर्ण विधान बरोबर, पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक, पूर्वार्ध चूक, उत्तरार्ध बरोबर, संपूर्ण विधान चुकीचे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संपूर्ण विधान बरोबर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, मौखिक वाङ्मयामध्ये पुढीलपैकी कोणते विशेष आढळतात? विशेषण आहे छोटे छोटे लयबद्ध खंड, विशिष्ट टप्प्यावर पुनरुक्त होणारे शब्दबंध, छोटे छोटे रचनाबंध, भाषादृष्ट्या व रचनाबंधाच्या लक्षणीय वैविध्य. पर्याय आहे 1 2 3, 1 3 4, 2 3 4, 1 2 4. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 1, 2 आणि 3. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, साहित्याच्या भाषेमध्ये व्यवहार भाषेपेक्षा पुढीलपैकी कोणते निराळे विशेष असतात? पर्याय आहे व्यवहार्थता, नित्यन्यूनता, सौंदर्यपूर्णता, वस्तुनिष्ठता, सौंदर्यपूर्णता, नित्यन्यूनता, वस्तुनिष्ठता, मध्यमरूपता, नित्यनूतनता, साधनरूपता, वस्तुनिष्ठता आणि नित्यन्यूनता. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, व्यवहार्थता, नित्यन्यूनता आणि सौंदर्यपूर्णता. प्रश्न क्रमांक 4, धातूच्या पुढीलपैकी कोणत्या रूपांमध्ये साम्य असते? पर्याय आहे मूळ व शक्य रूपे, प्रायोजक व शक्य रूपे, मूळ व प्रायोजक रूपे, अकर्मक व प्रायोजक रूपे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रायोजक व शक्य रूपे. प्रश्न क्रमांक 5, व्याकरणकारांनी मराठी विभक्तींची संख्या निश्चित करताना विविध मते व्यक्त केली आहेत. ही संख्या पुढीलपैकी कोणत्या मर्यादेत दिसते? पर्याय आहे 3 ते 8, 2 ते 5, 2 ते 8, 5 ते 7. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2 ते 8. त्यानंतर बघू प्रश्न क्रमांक 7, उपमा, उत्प्रेक्षा, रूपक इत्यादी अलंकार हे पुढीलपैकी कोणत्या वर्गातील अलंकार आहेत? पर्याय आहे लोकन्यायमूल, विरोधमूल, सादृश्य प्रतीतिमूल, तर्कमान्यमूल. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सादृश्य प्रतीतिमूल. प्रश्न क्रमांक 7, भारतातील सर्वाधिक भाषांचे नाते कोणत्या भाषाकुलांशी जोडले जाते? पर्याय आहे इंडो युरोपियन व ऑस्ट्रिक, ऑस्ट्रिक व सिनो तिबेटियन, ऑस्ट्रिक व द्राविड, इंडो युरोपियन व द्राविड. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इंडो युरोपियन व द्राविड. प्रश्न क्रमांक 8. स्वनियम म्हणजे पुढीलपैकी काय नाही? पर्याय आहे स्वांतराचे गट, स्वनांचे प्रत्यक्षीकरण, स्वनांबद्दलची अपूर्ण संकल्पना, विभेदक स्वनलक्षणांचा गट. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्वनांचे प्रत्यक्षीकरण. प्रश्न क्रमांक 9. संदेशात्मक क्षमतेमध्ये व्याकरणिक व्यवस्थेचे ज्ञान गृहीत असते, मात्र अन्य कोणत्याही कौशल्याचा संदेशात्मक क्षमतेत समावेश नसतो. पर्याय आहे संपूर्ण विधान बरोबर, उत्तरार्ध पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक, पूर्वार्ध चूक, उत्तरार्ध बरोबर, संपूर्ण विधान चुकीचे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पूर्वार्ध बरोबर आणि उत्तरार्ध चूक. प्रश्न क्रमांक 10. प्रमाण बोली संबंधित प्रदेशातील सर्वच बोलींपासून सारख्याच अंतरावर असते, कारण तिच्यातील व अन्य बोलींमधील भेद हा भौगोलिक अंतराचा नसून व्यवहार क्षेत्राचा असतो. पर्याय आहे संपूर्ण विधान बरोबर, पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक, पूर्वार्ध चूक, उत्तरार्ध बरोबर, संपूर्ण विधान चुकीचे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संपूर्ण विधान बरोबर. प्रश्न क्रमांक 11. मुंबईत 1831 साली त्या वर्षाचे पंचांग शिळेवर कोणी छापले? पर्याय आहे गणपत कृष्णाजी, जावजी दादाजी, राणोजी रावजी आरू, गणपत सुंदरजी. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गणपत कृष्णाजी. तर हे झाले प्रश्न 10. पुढील भागात आपण या पुढील प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.